गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेचार वाजलेले आहेत आणि सर्वात सकाळी उठल्या उठल्या सर्वात प्रथम मी लावत असते हे श्री स्वामी समर्थांचं जे मी आणलेलं आहे ना, त्याच्यामध्ये कंटिन्यू तो मंत्र चालू असतात, ते लावत असते सकाळी उठल्या उठल्या. आणि हे बघा, इकडं उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर मी तर कणिक मळलेली आहे आणि रात्री जी मटकी भिजत घातली होती ती तशीच आहे आणि ते कोबी बारीक चिरून ठेवलेलं आहे. तर हे आहे माझं एनर्जी ड्रिंक. याच्यामध्ये हे रात्री जिरा भिजत घातलेलं, त्यात थोडीशी दालचिनी आणि मध आणि थोडंसं लिंबू, हे पिऊन हे ड्रिंक्स मी घेतल्यानंतर मला खूप बऱ्यापैकी फरक पडतो आहे, जाणवतं आहे असं ते, कारण वेट खूप वाढलेला आहे, मग त्याचा थोडंसं आपल्याकडेही लक्ष दिलं पाहिजे ना आपण, म्हणून म्हटलं चला आता हे करावं. हे ड्रिंक वगैरे केल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळे टिफिनही रेडी झाले, हे बा पाहू शकतात. तिघांचे टिफिन छानपैकी असे भरून ठेवलेले आहेत आता, कारण सकाळी जर ह्या वेळेत नाही टिफिन झाले ना तर मग खूप लेट होतं, गडबड होती, आरडाओरडा होती, धावपळ होती. मग त्याच्यामुळं सगळ्यात म्हटलं होती मुलं उठण्या अगोदर सगळं रेडी करून ठेवायचं, नंतर परत त्यांचं आवरायला लागतं, म्हणून सगळं टिफिन वगैरे सगळं तिघांचेही व्यवस्थित पॅक करून ठेवत असते इथे मी. ही आहे शेंगदाण्याची चटणी. आणि हे बघा तिघांच्या तीन बॉटल आणि टिफिन. आता तुम्ही म्हणाल की लहान मुलांना असे टिफिन का देते, तर आमच्याकडे असे जे पप्पा टिफिन नेईन तेच यांना पण हवं असते, म्हणून मी हे टिफिन तिघांनाही सेमच आणलेले आहेत. आता इथे जी रात्री मटकी भिजत घातली होती तिला मोड आणायची म्हणून एक त्या पुरणाची चाळ चाळणी असे ती चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपलं उपरणं ते उपरण्यामध्ये जर हे बांधून ठेवली तर मोड खूप छान आणि खूप मस्त असे पटकन येतात मोड. आता मी मोड ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचे आपल्याला. तुम्ही नुसते मोड हे चाळणीमध्ये जरी मटकी ठेवली ना तरीही त्याला छान मोड येतात, पण मी हे त्या कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे की जेणेकरून छान आणि मस्त मोड येतील. तर हे बघा सगळे रेडी वगैरे होऊन आता आम्ही चाललेलो आहे स्कूलला. दादू आमचा सगळ्यात पुढे जातो, त्याच्या पाठीमागे आम्ही दोघं जातो. आणि आज सकाळी सकाळी पण छान ऊन पडलं होतं. आता सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सात वाजलेले आहेत, छान ऊन पडलं होतं, असं वाटलं होतं आज पाऊस येणार नाही. अशा सकाळच्या वातावरणात असं वाटत नव्हतं की सकाळचे सव्वा सात वाजलेत, कारण ऊन छान पडलं होतं. आणि आम्ही निघालो होतो स्कूलला, कारण लेट होणार म्हणून मी थोडंसं लवकर जात असते, कारण कसं कधी कधी असते सिग्नलला पण थांबावं लागतं, कुठं काही अडचणी येऊ शकतात, म्हणून आपल्या घरात एक पाच ते दहा मिनटं मी अगोदरच निघत असते, की कारण सेफली आपण स्कूलमध्ये पोहोचावं मुलांना घेऊन म्हणून. तर आता स्कूलला आलेलो आहे, इथे वेदांशी गप्पा मारत होते, तर वेदांत बोलत होता मला उद्या टिफिनला हे खायचं आहे, उद्या टिफिन. मुलांचं कसं असतं रोज वेगवेगळं काहीतरी द्यायचं असतं, म्हणून त्याचं चाललं होतं आज हे खायचं उद्या ते खायचं म्हणून. तर ठीक आहे म्हटलं. मग आता इथे स्कूलला पोहोचलो, जस्ट त्यांना स्कूलला सोडलं मी इथे. हे बघा सगळी मुलं, काही मुलं अशी फ्रेश वाटत होती, काही मुलं अशी थोडीशी मध्ये झोपेतच होती, तशी ती चालली होती. आणि बस नाही यायचं म्हटलं की थोडीशी बस लवकरच त्यांना पिकअप करत असते. आता आमच्याच घरापासून स्कूल लांब असल्यामुळं सगळ्यात फर्स्ट पिकअप आमचा असतो आणि लास्ट ड्रॉप आमचा असतो. त्यामुळं मी व्हॅन लावली नाही आहे खरं तर, कारण मुलं सकाळी बस आता सेवन फोर्टीचं स्कूल आहे तर व्हॅनवाले किंवा रिक्षावाले आमच्या इकडं मुलांना पिकअप करायला सिक्स थर्टीलाच येतात ते. मग एवढं लोकं लहान मुलांचं आवरत नाही, म्हणून मी पर्सनल त्यांना सोडवायलाही जाते आणि घ्यायलाही जाते. आता दुपारचं स्कूल टू थर्टीला सुटतं, पण घरी येईस तोपर्यंत त्यांना कि किमान चार तरी वाजतात. मग एवढा वेळ ते व्हॅनमध्येच मुलांना असं ड्रॉप करत करत येतात ना, त्यामुळं मी आपल्या पर्सनली मुलांना घेऊन जाते आणि घेऊन येते. तसं काही दहा मिनटं किमान वीस ते पंचवीस मिनटं लागतात जायला यायला. त्यामुळं होईल थोडासा त्रास आपल्याला, पण मुलं पण आपली सेफली जातात, त्यांचाही वेळ वाचतो, त्यांनाही थोडासा वेळ मिळतो. त्यामुळं मग मी हे सगळं स्वतःच त्यांना ने स्कूलला सोडणं आणि आणण्याचं काम करत असते. आता इथनं जायचं आहे मला सी एन जी भरण्यासाठी, कारण गाडीमध्ये सी एन जी संपलेला आहे. आणि आज घरी लवकर जायचं नव्हतं, कारण आज पाण्याचा टाईम सकाळी होता, सात वाजता पाणी येतं आणि पाणी आता मी जास्तपर्यंत गेलं असतं, म्हणून म्हटलं सी एन जी भरून यावं. तर आता मी चाललेली आहे आता सी एन जी भरण्यासाठी. आता सी एन जी भरायला जरी आले ना, असं वाटलं होतं बाबा सकाळची आता पावणे आठ वाजता मी सी एन जी भरायला आले, मग गर्दी काही फार नसेल, पण खूप गर्दी होती. किमान मला इथे पस्तीस ते चाळीस मिनटं इथे मी लाईनला थांबले होते, तेव्हा माझा नंबर आला आणि मी इथे आता सी एन जी भरून घेतलेला आहे. इथे बघा, इथे दापोडीमध्ये सी एन जी पंप आहे, तिथेच मी सी एन जी भरायला जात असते.
सकाळी सकाळी सुद्धा इतकी गर्दी होती ना सी एन जी पंपावरती की सांगायलाच नको. बघा आता इथे. आणि जेव्हा मी सी एन जी भरून रिटर्न आले तेव्हा आता ये तेव्हा इथं आहे ना एक सिग्नल आहे, आता पण इथे सिग्नलच नव्हता, त्याच्यामुळं कुठल्याही गाड्या कशाही जात होत्या ना, मग या-, यामुळं खरं तर ॲक्सिडेंट होण्याची शक्यता जास्त असते, कारण सकाळी सकाळी सिग्नल चालू असतात. ओके, सगळीकडनं गाड्या चालू होत्या. आणि जेव्हा ह्या ट्रॅफिक मॅडम आल्या, ट्रॅफिक हवालदारच्या मॅडम आल्या ना, तेव्हा कुठं ते सुरळीत चालू झालं. घरी आल्यानंतर घरातली बाकीची कामं असतात, कपडे, भांडे, फरशी, देवपूजा वगैरे सगळं असतं. शक्यतो कधी मी देवपूजा करूनही जाते, पण आज काही, अ, वेळ भेटला नाही म्हणून देवपूजा केली नव्हती सकाळी. मग आल्यानंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर मला एक अर्जंटली इथे एक दोन ते तीन साड्या पिको फॉल करायच्या होत्या, तेही काम मी करत असते. काही नाही, जी आपल्याकडं कला आहे ती कला आपल्याला जोपासली पाहिजेच. जर त्यातनं आपल्याला आनंद मिळत असेल तर आपण ते, अ, केलं पाहिजे. हां बाबा, आपल्याकडं काहीतरी आहे म्हणून मी ते करत असते, मला आनंद मिळतो या कामातनं. म्हणून मी, अ, एक दोन ते तीन साड्या, अ, कस्टमरच्या एक दोन तीन साड्या होत्या पिको फॉलच्या, त्याही पिको फॉल केल्या. आणि ते झाल्यानंतर घरातलं सगळं काम आवरल्यानंतर परत मला मुलांना घ्यायला जायचं होतं ते दीड वाजता. आणि बाहेरचं वातावरण छान होतं, पाऊस येण्याची बिलकुलही शक्यता नाही आहे, म्हणून मी आपली छानपैकी अशी परत सगळं आवरून जेवण वगैरे करून मी मुलांना घ्यायला गेली होती. हे पहा, आता आमच्या तिथे विमाननगरला बिलकुलही पाऊस नव्हता, छान असं कडक ऊन पडलं होतं. पण जेव्हा मी हा इकडे आले, फुले, अ, रस्त्या स्कूलच्या इकडे आले, इतका पाऊस पडायला लागला, इतका पाऊस पडायला लागला की प्रचंड, मला समोरचं काहीही दिसत नव्हतं. वायफरही जोरात लावला तरीही मला पुढचं इतका जोरात पाऊस होता. आणि प्रथम एवढ्या मोठ, अ, जोराच्या पावसामध्ये गाडी चालवते, कारण शक्यतो मी पाऊस आल्यानंतर गाडी चालवत नाही किंवा बाहेर कुठेही जात नाहीये. पण आज मला पर्यायच नव्हता, कारण मुलांना स्कूलमध्ये घ्यायचं होतं. बघा किती जोरात पाऊस येत होता, समोरचंही काही दिसत नव्हतं आणि गाडी तर खूप स्लोली चालवायला लागत होती आणि आवाजही खूप येत होता असा. हा आहे होळकर ब्रिज. आता होळकर ब्रिजवरती बघा किती जोरात पाऊस आला होता, समोरचं काहीही दिसत नव्हतं मला. अक्षरशः मी लाईट लावून चालले होते आणि दुपारचे वाजले होते दीड वाजले, दीड वाजले होते का दीड वाजता मी काय चांगले दीड पावणे दोनचा, अ, वेळ होती. आणि आता पुढे आल्यानंतर पाऊस गेलेला होता.
आता इकडे आल्यानंतर पाऊस हा गेलेला होता, म्हणून म्हटलं चला ठीक आहे पाऊस गेला, मग आता जाऊन पटकन मुलांना, कारण लेट झालं होतं, गेले तिथं घ्यायला. तर आता मध्ये इथं नेमकी ट्रॅफिक जाम झालं होतं. का झालं होतं काही कळलं नाही. आता इथं हा रस्ता क्रॉस करून जावं लागतं, पुलाच्या खालून जायला लागतं. पाऊस आल्यामुळं सगळे इथे टू व्हीलर्सवाले सगळे थांबले होते, त्यामुळं गाडी थोडीशी लांबून मला टर्न मारावा लागला. हे बघा, ही बस जास्तपर्यंत मला इथं थांबावं लागलं. मग बस गेल्यानंतर मी टर्न मारला. आणि इकडे समोर गेल्यानंतर इतकं ट्रॅफिक जाम होतं. खरं तर तिथे एक प्रॉब्लेम झाला होता, बस ही बंद पडली होती. बंद पडली होती, तिची काहीतरी केबल का काहीतरी तुटली होती. ही जी बस आहे ना, ह्या बसच्या पुढची बस आहे ती बंद पडली होती, तिची केबल तुटली होती, म्हणून त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम झालं होतं. आणि हे बघा, हीच बस आहे ती. ट्रॅफिक सोडल्यानंतर सर्वात प्रथम मी मुलांना स्कूलमधून पिकअप केलं. हे बघा. आता फायनली आता आम्ही घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये छानपैकी असे च बटाट्याच्या काचऱ्या, याला काचऱ्याही म्हणतात, चकल्याही म्हणतात आणि चिप्स आपले फोडी करून करतात तसेही म्हणतात. संध्याकाळच्या जेवणामध्ये छानपैकी ब बटाट्याच्या काचऱ्या केल्या होत्या, कढी केली होती आणि भात, चपाती आणि भाकरी. कारण संध्याकाळची आम्ही शक्यतो बाजरीचीच भाकरी खातो, ज्वारीची भाकरी खात नाही आणि चपाती काही आम्ही दोघेही खात नाही, चपाती फक्त मुलं खातात. मग ह्या काचऱ्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला होता आणि आपली कसुरी मेथी टाकली होती. इतका छान वास येत होता, मस्त लागत होता, मस्तच वास येत होता बटाट्याच्या. जर तुम्ही कढी करणार असाल तर अशा काचऱ्या नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतात. जर तर असा गेला आजचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.